श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. चार बाय चारचा हा एक सर्कल मी कट करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही व्यवस्थित मी कट करून घेतलेले आहेत. आता सरळ भागावरती अस्तर ठेवायचा आहे आणि पूर्णपणे कडेने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा, एप्रिल मे महिना हा लग्न सराईमध्ये असतो किंवा नवीन आपला नवीन वर्षाचा सण आहे गुढीपाडवा, त्या पद्धतीप्रमाणे हा आपला मराठमोळा सण आहे. त्या पद्धतीप्रमाणे बऱ्याचशाच कस्टमरांच्या डिमांड असतात की नवनवीन काहीतरी ब्लाउजवरती लटकन किंवा सिंपल असे लटकन बनवून द्या किंवा जे लटकन असतात ते छान असे दिसावे अशा पद्धतीप्रमाणे. तर इथे सर्कल मी चार बाय चारचा कट करून घेतलेला आहे. त्याच्यावरती कडेने पूर्णपणे सर्कलभोवती मी अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर मध्य साईडवरून आपण घडी फोल्ड करून घ्यायची आणि तिथून आपण कट करायचं आहे. बघा, कट करून झाल्यानंतर परत आपण आतमध्ये आपण अस्तर व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. दोन्ही भागावरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण करायचं आहे. बघा, कडेने पूर्णपणे ही शिलाई करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण कडेने एक एक शिलाई करून घेऊया. आणि त्याच्यानंतर खूप सोपी, आता इथे तुम्ही म्हणत असाल चार बाय चारचा हा सर्कल आहे, तुम्ही पाच बाय पाचचा सुद्धा घेतला तर चालेल किंवा साडेतीनचा सुद्धा सर्कल घेतला चालेल. तर पण चार बाय चारचा सर्कलचं पूर्णपणे लटकन ही खूप छान अशी येते बघा. त्याच्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित चार बाय चारचं हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी चार इथे त्या पद्धतीप्रमाणे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे बघा मध्य सेंटरवरती बघा फोल्ड केली घडी बघा, जिथे अस्तर आपण शिलाई केलेली आहे तो भाग नाही, जिथे शिलाई न केलेली आहे तो भाग वरती घ्यायचा. त्याच्या मध्य सेंटरवरती आपण नॉट पकडलेली आहे आणि तिथून शिलाई करून सरळ शिलाई करून घेतली आणि आपण हा मध्य सेंटरवरती आपण जिथे नॉट पकडली होती तिथून आपण हा गोंडा पलटलेला आहे. आता त्याच्या मध्ये किती गॅप ठेवायचा, आता दुसरी जे आपण गोंडा तयार करायचा त्याच्या मध्य भागावरती आपण कमीत कमी अर्धा ते पाऊण इंचाचा गॅप ठेवायचा, म्हणजे गो गोंढा आपला त्या गोंढ्यावरती तेवढा पलटी व्हावा अशा पद्धतीप्रमाणे तेवढा आपल्याला गॅप हा ठेवायचा आहे बघा. आणि परत त्याच पद्धतीप्रमाणे सेम आपण ही शिलाई करून घ्यायची आणि पण एक्स्ट्रा जे कापड होतं ते मी कट करून टाकलं. परत आपण तिसरा गोंडा त्याच पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. मार्जिन फक्त लक्षात ठेवा, आपला लावलेला गोंडा आणि आपण जो लावतोय गोंडा त्याच्यामध्ये मार्जिन आपलं व्यवस्थित आलं पाहिजे, तरच ती लटकन व्यवस्थित ही दिसणार आहे. हे बघा, त्याच्यावरती बरोबर जास्त नाही पण त्याच्यावरती बरोबर थोडंफार हा दुसरी आपला दुसरा गोंडा, तिसरा गोंडा आणि हा लास्टचा चौथा गोंडा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही शिलाई व्यवस्थित केली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे चारही गोंडे मी शिलाई करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे ही आता बाहेरच्या बाजूला बघा जिथे शिलाई झाली होती छोटे छोटे जरी असा कपडा बाहेर आल्यासारखा दिसला तर तुम्ही तिथे कट करून टाका आणि अशा पद्धतीप्रमाणे हेवी लटकन आपल्या ह्या तयार झालेले आहेत. कोणत्याही साडीवरती तुम्ही आता अशा पद्धतीप्रमाणे कॉटन फॅब्रिक असू, सिल्क असू दे किंवा आता ऑर्गेन्झा फॅब्रिक, अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही छान असे गोंढे तयार करू शकता. हे बघा, पूर्ण ब्लाउजवरती किती सुंदर तयार झाले. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.